नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सोनाली नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते तुमचं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. आणि आज आम्ही ना दोन वेळा मग म्हशाला यात्रेला गेलेलो, ते काय काय आम्ही वस्तू घेतले ते दाखवते तुम्हाला. हे दोन टब घेतले. हे आहेत 300 रुपयाचे दोन. हे दोन स्कार्फ घेतलेत. हे आहेत 150 रुपयाचे दोन. हे बघा, हे ओशनचे कवर आहेत. हे 100ला 4. पायपुसणी हे 150ला 2. हे रुद्राच्या पप्पानी त्यांना बॅग घेतले डब्बा नाही. हे 150ला एक. आणि त्याच्यातला हा रेड आणि ब्लॅक कलर घेतलेले दोन घेतले, मस्त नाही. 300च्या दोन. ह्या दोन पायपुसण्या घेतल्यात. ही एकच आहे 150ला. 150ला एक, 300 रुपयाच्या दोन. लांब रुंद जाम भारी आहेत. आणि कैची अशी पूर्ण मारून बघितली तरी फाटत नाही. असा तो माणूस आमच्या देखत करून दाखवलं त्यांनी असं पाठीमागे. आणि हे आम्ही आणले लसूण ठेवायला छोटंसं बास्केट. हे कानातले 50ला 3, 2. आणि हा गळ्यातला घेतलाय, 100 रुपयाचा होता, 80 रुपयाला दिला. आणि हा केसांचा रबड आहे, पण मस्त काहीतरी नवीन आहे म्हणून घेतला. दोन फुलं आहेत त्याखाली. हे घेतल्या दोन परड्या फ्रीजमध्ये भाजी ठेवायला.
ह्या बांगड्या. यात्रेला ज्या वस्तू भेटतात ना, त्या मॉलमध्ये पण नाही भेटत. आणि उद्या परत जाणार आहेत आम्ही, तेव्हा काहीतरी वेगळं आणि नवीन. आणि प्लेनच आहेत बांगड्या, या सगळीकडे भेटतात, तरी मला नव्हत्या म्हणून मी नाही आणल्या. कशी वाटली आमची खरेदी नक्की सांगा.